नमस्कार, मी कुमारी दिया भिकाजी मेस्त्री. मी स्वरचित काव्यवाचन स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. आज मी बाप्पाच्या एका कवितेचे वाचन करते. माझ्या कवितेचे नाव आहे पुढच्या वर्षी लवकर ये. लाडक्या माझ्या बाप्पा रे, का रे असा करतोस तू? लाडक्या माझ्या बाप्पा रे, का रे असा करतोस तू? एका वर्षाने येतोस आणि काही दिवसातच का जातोस तू? मोदक लाडू सारं काही लाड तुझे पुरवून घेतोस. मोदक लाडू सारं काही लाड तुझे पुरवून घेतोस. बाप्पा माझ्या व्यथा सांगता तू कसा रे गालत हसतोस? रूप तुझं पाहिलं की साऱ्या साऱ्याचा विसर पडतो. रूप तुझं पाहिलं की साऱ्या साऱ्याचा विसर पडतो. मखरात बसलेला बाप्पा माझा किती ग तो शोभून दिसतो. बाप्पा तुला नाही का रे टेन्शन कैलासातल्या अभ्यासाचं? बाप्पा तुला नाही का रे टेन्शन कैलासातल्या अभ्यासाचं? बाई नाहीत का मारत तुला अभ्यास नाही केलास तर? काही दिवसांची सुट्टी घेतोस आणि येतोस आमच्या गावी. काही दिवसांची सुट्टी घेतोस आणि येतोस आमच्या गावी. येताना सोबत घेऊन येतोस आनंदी पेटाऱ्याची चावी. मग काय धमाल मस्ती काही काही विचारू नको. काही दिवसांचा कालावधी मग खूप लवकर सरून जातो. वेळ येते निरोपाची, वेळ येते निरोपाची, मग बाप्पा डोळ्यात पाणी आणतो. वेळ येते निरोपाची, मग बाप्पा डोळ्यात पाणी आणतो. मखरातला बाप्पा मग मखर रिकामी करून जातो. लाडक्या माझ्या बाप्पा रे, लाडक्या माझ्या बाप्पा रे, येशील पुन्हा तेव्हा सुट्टी भरपूर काढून ये. लाडक्या माझ्या बाप्पा रे, येशील पुन्हा तेव्हा सुट्टी भरपूर काढून ये. आत्ताच सांगून ठेवते हा, पुढच्या वर्षी लवकर ये. धन्यवाद.